जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज सागरला ऍडमिट केलं.
पब्लिक हँग तुला डायरेक्ट सागर झोपला.
सागरला खेळ करून येड झाला. नाही खरं नाही, पांढऱ्या पेशी कमी झाल्या त्याच्यामुळे.
पांढऱ्या हेर पांढऱ्या पिशवी.
पांढऱ्या पेशी कमी झाल्यात, काळा पडला
पांढऱ्या
उठकीला का बोल काय तर पब्लिकला ते हातापाशी काय
अरे ही अरे काय व्हायला लागलं?
अरे ते काय नावातला का ती?
अरे तिथे फोल्ड होतं रे, ते मागे जाते.
अरे फोन करू नको.
व्हिडिओ काढताना लाज वाटत ना आम्ही.
अरे तू लागा पब्लिकला ही दाखव रे.
जे जे आला भेटायला जेला आम्ही सागरला एक इकडे
सगळेजण आलेत, पब्लिक भेटायला आलेले.
अरे ते इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे.
नारळाची पिशवी खाली राहिली, नारळाची पिशवी खाली राहिली. बिस्किट पुढे नारळ.
आम्ही सागरला 1 किलो सफरचंद नारळ दिला.
चांगलेपणा दाखवू नको, चांगलेपणा
दमाने दमाने बोल रे, दमाने.
1 किलो सफरचंद जैनीच खाऊन टाकले सगळे.
दाखवू नको माणसाला. आपल्या
कोपऱ्यात कोपऱ्यात पडले.
डिकीतली
पब्लिकला खरं बी वाटत
डिकीत नांदरा तेवढं काढून.
अरे फॅन लाव की.
अरे ती
अरे लागा मला थंड वाजायला लागली.
अरे उकडा लागले खावाट.
अरे शर्ट काढ,
होते ती जास्त गरम आली, बरं आहे ती, काय विषय नाही. शर्ट काढ हो गुड.
शर्ट काढ.
गप रे.
किरण शेट पण आले सागरला भेटाय, मुंबईवरून आले काल रात्री.
लालबागच्या राजाला गेलते, पण जेव्हा जेव्हा खबर आली पब्लिक की सागर आजारी पडलाय,
रात्री डायरेक्ट मुंबई, डायरेक्ट मुंबई ते सोलापूर फ्लाईट
ते गंध बघितलं का?
आंदोलन सोडून चक्क
पकडली ना आले.
ए ओमे, ते गंध, ते गंध गंध
किरण शेट डायरेक्ट इथं आला.
जरा आंदोलन सोडून ते इकडे आलेत मित्रासाठी पहिले.
ते गंध कुठला आहे माहिती का? ते गंध कुठला आहे माहिती का? लालबागचा राजाचा गंध आहे ते पायाचा. तसलं किरकोळ लावत नाही, घरातलं गंध लावत नाही, डायरेक्ट मुंबईवरनं.
मुंबईवरून एका कॅरीबॅग मध्ये काढून आणला थोडासा. आता रोज ते लावून संपले की अजून जायचं मुंबई.
पुढील बांधलेला प्रतीक प्लास्टिक नाही यूज करत.
मी म्हणलं प्लास्टिक काय
कॅरी बॅग, कॅरी बॅग कशी असते?
आला का पिशवीची आता कागदाची पण कॅरी बॅग आली पेपर कॉटनची.
अच्छा असं आहे का? मित्रांनो जरा अपडेट राहत जावा. तुम्ही पिशवीची कॅरी बॅग आली तुम्हाला माहित नाही अजून काय झाटा काय झाटा उपयोग आहे तुमचा युट्यूब बघून.
कॅमेरा बंद पडला माझा.
तुम्हाला वाईट वाटलं तर वाटू द्या, नवीन अपडेट राहा.
माझं काय टीव्ही नाही करत एक
आणि मी काय करतो, मी एक शॉर्ट्स युट्यूबचं चॅनल उघडतो, त्यात तुम्हाला रोजच्या खबर देत जाईल. पण करा मला पण सबस्क्राईब एखाद दुसरं
कॅमेरा बंद पडायला लागला. एक मिनिट चालू करू आपण.
नाही राहू दे प्रत्येक आहे एकदम व्यवस्थित
चालू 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 चालू.
गरम झालाय मोबाईल, कॅमेरा बंद पडायला लागलाय.
नाही व्यवस्थित. प्रत्येकचा मोबाईल गरम व्हायला गाई जरा दया करा, स्कॅनर टाकतो तुम्हाला, टाका 20-20 रुपये.
ह्याला कोणतं डबस तर
ए रोम
जरड्यानी बंद करेल ना, ती उलट झालेला.
एक
डॉक्टर आता ही किती आर्टिफिशियल वाटतं मोदक घेऊन बोलव डॉक्टर.
गणपती बाप्पा
मोरया.
तिथं मला सगळ्या मोरया करायला लागला.
काय गपकी म्हणजे? अरे देवा दोनाचं झालंय काल.
देवाचे नाव घेताना देवाचे नाव काय,
अरे
सगळ्यांना हाकलायचं मग तू बी जा निघाली.
संपलं रे.
तुमचं मग ते संपत आलंय,
देवाला प्रार्थना प्रार्थना करतोय तू बरा
हा
तुम्ही जायचं कालवा करून
व्हावा.
काढू का मी? मला येते काढता, मला काढता
इंजेक्शन.
मला पण येत आहे करता, मला पण येत
येते, मला काढता येते.
मी फार्मसीकडे जाऊ का मग?
करता. मी
हात लावाय नाही
बीएससी ला आहे, मी बीएससी ला.
अरे पाट्या थांब रे
अरे मी बीएससी ला का
मग त्याचं काय झालं
तुमचं असलं असतंय बीएससी ला असलं.
तिला कसा हात हात लावून.
लाका?
अरे बॉस का बस रे.
थांब की होत ते की कम्प्लीट.
लका स्वतः लका वाईट इंजिनियर आहे लका.
वाईट इंजिनियर.
तू काय पंचोत सिटी आयडी आहे तू, city ID, city ID short आहे ह्याचा गाईज.
मी carry on लागला माझा.
सीईटीला येर जाऊन शिक्षणाचा विषय झाला असले त्याच्याकडे कॅमेरा.
हा सिटी लय जाऊन शॉर्ट आहे. चिका कसला असतंय लाका कॅमेरात गावला तू ब्लॉग मध्ये बघत राहा.
तेजस पोरगी कुठली विचार केली तेजस लग्न ठरलं, पोरगी कुठली सांगते.
हो काय बंद कर रे.
गट नंबर 8 मधली पोरगी आहे मित्रांनो, बारलोणी.
संपू दे पूर्ण.
बंद कर एखादा.
नाही लागा.
अरे ओम तुझा कॅमेरा
अरे हे इथलं संपू दे की इथलं.
त्या नावाची पोरं कधी सुधारणार? हवा जाईल म्हणला सलाईन मधनं, सलाईन मधनं हवा जाईल म्हणला.
संपलं ती
कालवा करू नको रे म्हणा, येड जाऊया यार.
अष्टविनायक मंडळ
त्याला कालवा करू नको म्हणावं.
काय नसतं होत कालवा केलं.
सागर तू कशाला सांगितलं ऍडमिट झालं?
वामेले गोरा दिसायला लागलाय, चिकना बांड ती का काढायला लागलाय लागा?
लागला हो बे.
त्यातलं काढतोय रे सगळं.
अरे बाल सर पेल आहे ती वर खूपच आहे असं काढता येईल.
अरे नाही इथे राहिले
ए सागर रे, तुला का थांबायचं नाही तुला इथं?
हो शकतोय का लागा तू पण?
हो शकतोय कसं लागा?
डॉक्टर आले, डॉक्टर आले, डॉक्टर आले.
या सर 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 हो सर या की सर.
कुठल्या त्या पंढरपूर चौकात चौकात नाही आलेला आतमधला का तुझ्यासाठी ती.
लागा तू पोरांना असं होऊ शकतो काय?
पोराला तू वस्तू शकतो काय? तुला वाटलं
म्हणजे तुला रिकामी हाताने आलोय म्हणून वसका लागला काय?
वास का लागला काय?
2 मिनिट थांबा,
तुला काय सफरचंद आलं सफरचंद?
तुला 2 दिवस ऍडमिट राहायचंय का आजच जायचंय?
हे निघू दे बघतो 2 मिनिट. आजच झाला
कुठं म्हणतोय मी तुला? द्या अवघड.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
2 दिवस बिस्किट खाऊन जा की.
काय आणलं तू? आनंद दमला काय बिस्किट? कुत्रे एक आणलं नाही.
तू डिक्कीतली आणखी तू आणलेली सामने.
मी डिक्की आण.
डिक्कीच आल्टो आल्टो कशाला? आल्टो डिक्कीत आहेत काय?
अल्ट्रोच्या नाही रे, अल्ट्रोज अल्ट्रोज
मग अल्ट्राच
काढ किती आता एक खेळत बसून. खरंच संपले की आता.
ए ओमे काढती.
संपलं किती बंद कर की.
काम रेला का ती काढत्यातला का 2 मिनिट थांबला का अजून एक लावा.
आला काय एवढ्या डॉक्टर नसतं त्यातला काय?
एवढा अवघड नाही लागा ती सागर इथं बोट ठेवलं की होतंय. दरे हा उचलला.
ए, नको ते मोठी चालायला मोठी बारकी नाही.
पण ते
अरे
अरे नाही, इथं बोट ठेवायचं, इथं घालायचं आणि ते टोपण आहे ना
ऐकलं.
ए, रक्त बाहेर येते.
नाही येत नाही येत.
अरे नसवरला का केलं का आयुष्य
तुझ्या इथं टाकतंय बुडले.
शिवाय देतो ओम्याला कॅमेरा.
काय बरं माझं आयुष्य गेलं का ह्याच्यात लागा? ऐक माझं.
कशाने काय काय काय?
जलमताना लहानपणीपासून दवाखान्यात राहतंय ती.
अरे दुखते रे, नाही तर
अरे लागा माझं आयुष्य गेलं त्याच्यात लागा.
मला काय बोलू कुठे.
पण ते गप लागा ते.
जे जे कोरोनाच्या टाइमला जे असलेलं सलाईन काय.
अरे ऐक की नर्सला बोल, डॉक्टर नको, डॉक्टर नको, नर्सला बोलव, नर्सला.
ए डॉक्टरला बोलव. डॉक्टर
ओम नर्सला कशाला? ओम ब्रदर होती की ब्रदर?
कमी बंद केलंय सगळं.
बंद केलं.
अरे बंदच राहू दे रे.
अर्धा तास आहे की नाही लागा संपलं.
अरे असू दे.
ये राती, ये राती,
आहे की अजून रे? रात्री लागा गोट्या म्हणला हवा जाते.
नाही का समजा ये राती गपची नका ये
अरे हवा जाते.
तेजस तेजस उसा जरा सांगा की आपल्या सागरला.
लगेच ये
वहिनी कुठल्या दिसते?
बरं आपल्या वहिनी कुठले आहेत? गट नंबर 8 बारलोनी.
काढत नाही
8 नंबर गट बारलोनी. मोठं मोठे असते म्हणून कळालंय.
ए ओमे, अरे ते नको करू.
नाही फिरवत मी, नाही काय
चिक्या झालाय आज मोसंबी.
एवढं गाईला बोललेला एवढं फाटलं तरी काय केलं नाही, एवढं सुई टोचली का आता जाऊन
अरे मी अजूनपर्यंत सहावीत लावली
ओम झाला चिकू.
अरे काय मग काय तुझा काय गेलाय, काय हे झालंय काय?
चिक्कू आणि हे झालाय आंबा.
आंबा नाही मोसंबी.
जेड्या कोण आहे? जेड्या कोण आहे?
हे कोण आहे? अंजीर.
आणि मला
हे कोण?
ओ मी श्रीखंड झालाय, ओ मी श्रीखंड झालाय.
हे कोण आहे?
ओ
हे जामुन आहे.
कलावा जामुन आहे.
कलकत्ता.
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 आणि काय हे कोण झालाय?
जरा म्हणा
ही झालाय बडशोप.
अरे बडीशोप काय रे ओम्या?
बडशेप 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 दिसावा.
कपुरा.
ओ मी इकडे दाखव की.
कपुरा
गाईज, तर सागर खूप आजारी पडलाय. दोन सुया लावल्यात, एक इथे एक लावली, एक डोक्याला एक लावली. डोक्याला सुई टोचते त्याला. हळूहळू सलाईन चालू आहे,
कानात न घातलाय चला.
हळूहळू सलाईन चालू आहे.
किरण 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 शेटकडे
गाईज तुम्ही फक्त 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 प्रेम राहू द्या, एवढंच लक्षात राहू द्या गाईज, एवढंच लक्षात राहू द्या.
अरे कालवा कर शामने आवाज आला.
ए तू बघा बस गाईज, तू एवढं लक्षात राहू द्या फक्त. ते मुंबईवरून आला, मुंबईवरून लालबागच्या राजावरून ह्याच्यासाठी
मुंबईवर
ती गंध माहिती आहे? गंध गंध माहिती आहे तुम्हाला?
गण हा
सांगितलं ना मग अशी.
लालबागच्या राजाचा गंध आहे. हे स्वीटच
सुई हलल
सुई निघली, सुई निघली.
कपकी काळे
कप्पा करून घेतलाय काय सुईसाठी प्रत्येक.
ह्याला डॉक्टर नंतर घ्यायचंच नाही डॉक्टर.
अरे आपण गेलो इंजेक्शन द्यायचं, दोन चाराला झोपायचे.
ते म्हणून 500 साला आणि हजारचा रूम भाडं वसूल करत आहे घाला.
हजार रूमला है.
घरी जाताना एक फॅन घेऊन जाऊ मंडळावर, फॅन घेऊन जाऊ.
फास्ट पळतंय गाईज.
ओम्याचा तेवढा डोळा आहे फॅनवर आणि ह्याच्यावर वार आहे.
लावायचं कुठं नाही तिथं झाडाखाली.
तीच करायला. किरण शेठ काय म्हणताय तुम्ही? तुमच्याकडे कॅमेरा आहे, बोला की सागरला.
काय नाही, सागरला लवकर बरं वाटू द्या अशी आई तुळजाभवानी चरणी
हे
लालबागचा राजा म्हणून बसतोय.
प्रार्थना आमची, सागर लवकर बरा व्हावा.
नाही, हीच गणपती चरणी प्रार्थना.
एवढेच गणपती.
गणपती बाप्पा
आता मोरया.
मोरया.
अरे अरे ते बोलवायला लागले, काय म्हणतात हा?
जा बस सागर, काय म्हणते बस.
सोडलं वाटतंय. सलाईन संपली, सोडलं होतं. सलाईन संपली, सोडलं.
आम्हाला खूप आनंद झालेला आहे सागरला आज
होय, सागर
पाऊस पडतो म्हणून नेमकं.
डिस्चार्ज देणार आहे.
सोडणार आहेत का लगे?
अजून 4 वाजेपर्यंत.
आणि हे स्टार्टिंग आहे, अजून एक मोठी असेल की.
अरे ती ब्लड टेस्ट करा नेली.
माझ्या बाळाच करू नका हाल र,
कॉपीराईट कॉपीराईट पडेल ग बस.
नवीन गाणं काढ काहीतरी.
नवीन नवीन गाणं काढ.
हा नवीन गाणं काढ.
रडतो सागर पाळणा तुम्ही हलवार,
ए सागऱ्याला सागऱ्याचं रक्त चेक करायला नेलंय, तीच हँग झालंय, रक्त सुद्धा काळा आहे. म्हणला ही काय आहे शिशी.
नाही गाईज, ती नस काय आहे ती घासून घासून रक्त काय झाले, बाकी काय नाही.
रडतो सागर पाळणा तुम्ही हलवार.
कडकनाथ सारखं दिसायला लागलं रे. कडकनाथ कोंबडी नाही का काय?
कडकनाथ कोंबडी,
चिक्या काय म्हणतो आता कोंबडीचं?
कडकनाथ कोंबडी.
कडकनाथ कोंबडी.
कडकनाथ कोंबडी, तिथं कोंबडा, तिथं म्हैस.
कोंबडीला वॉर्म करायचं चालू आहे अंडे द्यायला.
रेडा रेडा येडे ए, चोरी चोरी करायला लागला.
पिगलेट आहे पिगलेट.
जय कोणाचं आहे? हा आता खिशात घालत आता. आता कोणाचं आहे? मस्त रे गावाला गेला का?
गावला कॅमेरा ऑन गँग ब्रो.
सुधार की लागा तू हसला का खरं लागलाय.
दादन कुठं लपवलं काळाचं बी नाही.
एवढ्या मोठ्या
एवढ्या मोठ्या रूम मध्ये रूम मध्ये एवढ्या मोठ्या रूम मध्ये कुठे आता
अरे तसं नाही विषय, शातीर आहे ती.
शातीर म्हणतं काय?
काय पाहिजे
किरण शेट, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
अरे किरण शेट्टी आहेत बोलले.
ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बोललंय ते सागरला लवकर बरं वाटलं.
अहो तसं नाही हो, ते जय
एक जैन वापरावा नाही, किरण शेटने वापरावा.
बोला तुम्ही राव काहीतरी.
तुम्ही बोला की तुम्हाला
आता ते माझं विश्वास ठेवू नाही.
आता या डोकं यायला लागले अर्ध्या तसले.
चिक्याला बोलायचं.
ती माझी बाजू घेणार आहे का शेट?
काय खिशात घालायला मी धरले हातात तुला खिशात घाल.
जयड्याला एक प्लस पॉईंट काय माहितीये का? बॉल खूप सुटलाय असा लुमतोय.
अरे
तिथं जरी बस टाकला तरी लपून येईल आतमध्ये.
मोर मोठा तुम्ही पुढाकार घ्यायचा
तिने बरं जायचं. काय बरं बघू काय काय आणलं सागराला.
हा टिफिन मध्ये काय आणलं बघू आपण.
जेवायचं आहे तुला.
ए होय म्हण की.
अरे उघडू, जर कोण आलंच तर म्हणून हा ह्याला जेवायचं होतं म्हणून.
आळूचं फतफत दिलं आज सागरला.
शाळेपासल्या बाबीचा डबा
अरे वाम्या रॉड बीड येते जरा नीट की किरण फुटेज.
मला तर हाय चमचा.
अरे हो की थांब.
जेवणात सगळ्यांना.
काय
चिटकलाय. हॅलो.
तेजस वहिनी कुठल्या?
हा तुझं लागा.
काय काय आणलंय ते पण सांग.
अयो पोमोग्रॅनेट गाईज, पोमोग्रॅनेट
आळूचं फतफत,
पिशी कमी झाली ते तर खाऊ दे त्याला, वाढेल.
आळूचं फतफत.
आणलं तर आणलं तर
झिक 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 झिक. दही दादाचा हात लय मोठा.
इकडे दाखव. बारकाला दिला का?
नाही.
टाकीला काय मूडभर घेतली त्या नावाखाली टाकतो एवढं.
सागरला बनवायला लिंबाच्या बिया आणलेल्या आहेत मित्रांनो.
सागरला बनवायला लिंबाच्या बिया आणल्यात, पण काय विषय, जे खाऊन खाऊन ती बरं करून घेणार.
चिक्या सागरच्या मोठ्या भावाचा रोल प्ले करतो इथं, डबा वगैरे हातात घेऊन.
वरण भात आहे, वरण भात आहे. नको वरण
ती नीट लावून
खूप काळजी घेतोय चिक्कू.
लावलाय.
होय.
काय म्हणतात बघ किरण शेट्टी डबा.
खूप काळजी घेतोय चिक्कू.
हो चिक्कू चिक्कू. अरे काय घेतोय दादाला तू?
तेजस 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 तेजस.
दादाने खाऊ पण नाही का आता? ही वाट जरी वळणाची
सागरला देखील का थोडं.
बळ येऊ दे हिमदीन.
आणि उची घ्या तिकडे जरा बाजूवर झोपायला.
आमच्यापाशी
काय खोकला लागेल.
आमच्यापाशी उतर देखील का?
कशाला दाखवलं काय?
300 300 300 खा.
नको मला नको. मग काय तर
मी सागरला 80 रुपये खर्च करून डाळिंब आणले आणि ही खात बसल्यात. सागरला लिहिलंय, लाज वाटली पाहिजे तुला वाम्याला का?
दादा खा की बाबे.
पोरं खात बसल्या बिचाराला देण्यात लागा.
काय दादाला दी.
गोट्याला दे, गोट्याला हे गोट्याला. तीन दावा दिला इकडे दे म्हणून तुला.
तिकडे घेऊन बसलाय लागा. सागऱ्याला द्या रे, सागऱ्याला महत्वाचा लागा. ही काय असलं काय करायला काय
सागराला आवडत नाही मला माहिती.
झालंय काय काय
आणि
आबड झालाय आबड.
काय करायचं पोरांना? दणकट नाही, जे कसं दणकट आहे, कमजोर झाले सगळे पोरं. हे काय
ते दणकट दंड दणकट दणक घेऊन घेऊन दणकट झालं.
तू बाहेर
मला ती सुई लाव. हा तिथंच बसतो.
इथं बसून
इकडे सुई लावतो तुला.
ए
पाट्या आहे की
तुला इथं कोण आवडतंय सगळ्यात जास्त?
सागर बिचारा आजार आहे, जंतूंवर तिथं लढ युद्ध करतोय सागर जंतूंशी. आणि तर माने आहे याला गेम खेळत बसला पबजी. त्या पोरींच्या आयुष्यासोबत गेम खेळतोय, ते खेळतोय, पबजी पण खेळतोय.
काय खेळायचं वय म्हणून काय काय
दोन्ही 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 पण गेम नीट खेळता येत नाही, सारखं मरतोय. वामेला हसला त्याला पण मुद्दा कळलाय.
हॅलो. अरे यायला लागला का सागर तिकडं?
काहीतरी काहीतरी आठवलं वाम्याला म्हणून हसलं.
यायला लागला का म्हणलं?
सागर काय झालंय लागाय, कसं काय तू काय करून घेतलं? त्याच्यामुळं म्हणलेलं आयुष्यात तू
हा इकडे झोप.
दोघं
काय पण होऊ दे, सुसाईडचा प्रयत्न करू नको रे.
नाही
तू कशाला फिनेल प्यायला तू?
काय काय
कशाला फिनेल प्यायला?
तुम्ही येणार का माझ्या? तुम्हाला फोन लावला होता, तुम्ही येणार का काय?
टायटल टाकतो सागर सुसाईड आहे.
त्याला
बगल्यातला वाज दे जयड्या, जयड्या बगल्यातला वाज दे,
गाडी त्याला चांगली गावली,
बगल्यातला वाज दे.
टाळ्या.
गेलतो नाही.
जवळ गावातल्या जवळच्या तर दवाखान्यात ऍडमिट व्हायचं लाग, एवढ्या लांब यावं लागतं फिरून.
चांगलं डोकं टिकत आपलं होय ठीक आहे,
हा
आता त्यांनी बरोबर केलंय. ह्या दवाखान्यात गर्दी नसते आणि विषय असा की बसायला भेटतं आपल्याला.
चांगलं डोकं टिकत आपलं.
हा कालवा झाला तर झाला.
फॅमिली डॉक्टर आहे हो यांचा.
हो हो भांडण हो, कोण पडणार कोणावर भारी
तुला का नाही?
का ब्याला काय जयड्या का लागा पोरांना ताप देतो लागा.
ए यार, ते कर बंद.
का बंद करू मी? हा कोण मार खाते? गांडीचं सुई खुपतील तुझ्या आई घाल्या.
चला चला
पोरं भेटा आल्या सगळ्या मोबाईल बघत बसला लागायला.
हे चला, हे बस झालं सागराचं कौतुक. चला हे वा, हे चला.
ए सारा काय म्हणलं रे?
डाळ डाळ संपले की चाललं. खरं तर
काय खायलाच नाही, काय टाइमपास. ते वरण भात पण खाऊ वाटत नाही.
ए तुला वाढायचं आहे जेवायला?
जेवायला दे सागर.
ना ना पाणी घ्या ना.
ना ना पाणी घ्या ना.
सागर
आणि काय टाका
आता तुला ब्लॉग मध्ये टाकणार आहे ते, आता टाकून देणार
तुझ्यावर आलं की कळत नाही रे तुला. लोकांची गाणं माराय मजा येते तुला. बहीणचे कुत्रे तुझी कळा खाल्ला की खाली मान घालून बसतो.
हा, होय रे.
खाल्ली आहे का बस.
नाना पाणी घ्या ना.
ओकला ना ना
सागर तुला इथं पाणी पाहिजे.
सॉरी सॉरी, नाही नाही नाही, नाना.
नानाचं नाव घेशील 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 का? घेशील का नाव?
ना ना एक किस द्या ना.
ए,
आहे का?
करायला आधी.
किरण शेट हसला, जग दिसला, स्वर्ग दिसला.
स्वर्ग दिसला.
किरण शेट हसला,
जग दिसला म्हणजे
जगदीशला.
जग दिसला.
कसला जग पाण्याचा का?
नानाचा. सॉरी सॉरी, आंघोळीचा.
ना जग दिसला.
हा होय.
जग ना जग दिसला.
सॉरी. छंद काय आहे तुमचा?
अध्यक्ष दोस्त भेटले आम्हाला.
ए, काय म्हणतोय शेट दहावीला पाचशे उडवलेलं आहे.
विचार की शेट.
हा, ते आहे ते.
पाचचा कोण कोण शेटला दहावीला?
10वीला 5 उडवले, 12वीला 1 उडवलं.
दहावीला पाच विषय.
अरे पते लागेल इथे हाताला.
ए यार, मोबाईल.
हात येऊ रे 2 मिनिट. काय जायला ओढला का हात लागेल का? 2 मिनिट सोडला का?
ए दादा,
काय करायचं?
आपण ह्यात सहभागी नाही.
तुझ्या आईचा दाना तुझ्या एक मोठा की चट्टे.
डॉक्टरांना व्हिडिओ दाखव, डॉक्टरांना व्हिडिओ दाखव.
सागर भाई.
चला चला चला.